यवतमाळ वाशीम मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस चुरस वाढत चालली आहे. उमेदवार कोणाला मिळेल? भावना गवळी यांना उमेदवारी वेळ मिळेल अशी त्यांची कार्यकर्त्यांना आणि त्यांना स्वतः आशा आहे. पण सध्याची स्थिती बघता असे वाटते की भावना गवळी यांना बदल करून पुन्हा संजय राठोड यांना पुढे करण्याची शक्यता दिसत आहे. रामटेक मतदारसंघामध्ये कृपाल तुमाने यांना बदलवून काँग्रेसमधून राजू पारवे यांना घेतले आहे आणि त्यांना तिथे शिवसेनेची उमेदवारी देत आहे. ही भाजपची खेळी आहे. भाजपला असं वाटते की रामटेकमध्ये तुमाने निवडून येणार नाही, त्यामुळे निवडून येणारा आम्हाला उमेदवार पाहिजे. त्यामुळे वेळेवर त्यांनी काँग्रेसचे उमरेडचे आमदार काँग्रेसचे राजू पारवे यांना मुंबईत बोलावून त्यांचा श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामुळे तिथे रश्मी बर्वे विरुद्ध राजू पारवे अशी लढत होणार आहे. आणि विशेषतः म्हणजे दोघेही आता काँग्रेससारखेच, पण पारवे आता शिवसेनेचे उमेदवार होत आहे. तसंच जर पाहिलं तर यवतमाळ वाशीम मतदारसंघामध्येही भाजपची पसंती ही भावना गवळी नाही आहे, त्यांची पसंती दुसऱ्या उमेदवारासाठी आहे. शिंदे यांना ते सांगत आहे की भावना गवळीऐवजी दुसरा उमेदवार द्या, कारण भाजपचे लोक भावना गवळीसाठी काम करायला तसे आतून तयार नाही. यवतमाळचे आमदार मदन येरावार यांचंही असं म्हणणं आहे की उमेदवारमध्ये बदल हवा, त्यासाठी तेही वरच्या लेवलवर प्रयत्न करीत आहे. मग आता जर भावना गवळीला जर उमेदवारी द्यायची नसेल तर मग भाजपकडे पर्याय कोणते आहे? भाजपकडे सध्या एक पर्याय दिसत आहे, तो त्यांचं म्हणणं आहे की संजय राठोड यांना आपण खासदारकीसाठी उतरवू, कारण त्यांचे समाजाचे मतं, भाजपचे मतं आणि इतर युतीचे मतं घेऊन संजय राठोडला आपल्याला काढता येईल. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की उद्धव ठाकरे यांनी संजय राठोडचे पूर्वीचे प्रतिस्पर्धी संजय देशमुख यांना खासदारकीची शिवसेनेकडून उमेदवारी दिलेली आहे. तसं जर झालं तर संजय देशमुख विरोधात संजय राठोड अशी लढत होऊ शकते. पण जर संजय राठोडनी जर नकार दिला तर मग त्यांच्याकडे नाईक घराण्यातले निलय नाईक यांचंही नाव पुढे आलेले आहे. निलय नाईक यांनाही ते पुढे करू शकतात भावना गवळीऐवजी. पण आता भावना गवळीचंच असं म्हणणं आहे की किती काही झालं तरी मलाच तिकीट मिळणार आहे, कारण माझं काम आणि मी 5 वर्षापासून या मतदारसंघामध्ये लोकांची केलेली कामे हे सगळे बघता एकनाथ शिंदे मला बदलवणार नाही, कोणी कितीही विरोध केला तरी.
पण BJPला तसं वाटायला पाहिजे की भावना गवळी या पुन्हा खासदार व्हावे, पण तसं त्यांच्या मनात नाही आहे. BJPला असं वाटते की यावेळेस उमेदवार चेंज हवा आहे. जर तिथे BJPची जर उमेदवारी असती तर निश्चितच त्यांनी दुसऱ्यालाच तिकीट दिली असती. आता बघूया, उद्याला बहुतेक तिकीट फायनल होईल आणि एकनाथ शिंदे भावना गवळीला तिकीट देते की संजय राठोडला, हे आपल्याला लवकरच कळेल.